फ्रेंड्स, आज आपण बोलणार आहोत दोन खूप महत्त्वाच्या प्रॉडक्ट्सबद्दल. एक आहे इंटलेक्ट आणि दोन म्हणजे टर्मरिक. येस, सो हे दोन प्रोडक्ट्स महत्त्वाचे आहेत कारण आपण आज सगळ्यांनी जर बघितलं तर आपण खूप वेगामध्ये आजची जी जनरेशन आहे ही म्हातारी होत चाललेली आहे. थोडक्यात काय तर आपण आपल्या आजी आजोबांची स्किन, आई वडिलांची स्किन ही जी बघितली तर खूप काळपर्यंत त्यांची त्वचा किती तजेलदार आणि टवटवीत असायची. पण आज आपल्याबद्दल जर आपण बघितलं तर खूप लवकर म्हणजे 25शी 30मध्येच लोकांना आजकाल फाईन लाईन्स किंवा एजिंग साईन्स हे दिसायला लागलेले आहेत. ह्याचं मुख्य कारण म्हणजे हे जे फ्री रॅडिकल्सचा जो तणाव आपल्या शरीरामध्ये जो वाढलेला आहे, कारण आजची जी हवा आहे, जे काही पाणी आहे, जे काही दही आहे, जे काही दूध आहे, जे आपण खातोय, ह्या सगळ्यांवरती ज्याच्यावरती आपला कंट्रोल नाही आहे. पण आपल्या लाईफवर, आपल्या हेल्थवर जर आपल्याला कंट्रोल आणायचा असेल तर आपल्याला या फ्री रॅडिकल्सवरती कंट्रोल आणणं फार गरजेचं आहे. आणि त्यासाठीच इंटलेक्ट आणि टर्मेरिक कसे हेल्प करतात हे आपण बघूयात. तर इंटलेक्ट हे तीन पॉवरफुल Antioxidants चा खूप छान सोर्स आहे. याच्यामध्ये आहे पाईन बार्क्सच्या वृक्षाचा एक्स्ट्रॅक्ट घेतलेला आहे, जे एक पॉवरफुल अँटीऑक्सिडंट आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये तुम्हाला चेरीचा एक्स्ट्रॅक्ट मिळतो, त्याचबरोबर <clears throat> citrus फ्रूट्सचा एक्स्ट्रॅक्ट मिळतो. तर सिट्रस फ्रूट म्हणजे पाईन बार्क्समधून घेतलेलं एन्झोजिनॉल, त्याच्याचबरोबर जे सिट्रस फ्रूट्स आपण म्हणतो ते यामध्ये जवळजवळ 25 ते 30 फळांचा अर्क आपल्याला एकाच गोळीमधून मिळतो, जो आपल्याला मदत करतो या फ्री रॅडिकल्सशी फाईट करण्यासाठी, जो आपल्या शरीरातून ह्या फ्री रॅडिकल्सला कंट्रोल करण्यासाठी उपयोग करतो. तुमच्या स्किनसाठी, तुमच्या हार्टसाठी, तुमच्या हेल्थ, तुमच्या आय हेल्थसाठी, अनेक तुमच्या किडनी फंक्शनसाठी आणि अनेक अशा फंक्शनसाठी हा खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला उपयोगात आणलं. थोडक्यात काय तर आपल्या प्रत्येक ऑर्गन्सची एज रिव्हर्स करण्याचं काम ही Antioxidants करत असतात. इंटलेक्ट एक अतिशय सुंदर अँटीऑक्सिडंट आहे, जे ज्यांना मायग्रेनचा त्रास असेल अशा लोकांना तर जरूर ही घेतली पाहिजे. मायग्रेनसाठी ह्याचे खूप चांगले रिझल्ट्स आहेत. त्याचबरोबर तुमची हार्ट हेल्थ, तुमची eye health, skin health, hair health, gut health या सगळ्या प्रकारावरची खूपच चांगल्या प्रकारे इंटलेक्ट काम करतो आणि एज रिव्हर्स करण्यासाठी इंटलेक्टचे खूप चांगले रिझल्ट्स आहेत. सो नक्कीच इंटलेक्ट आपल्या लाईफमध्ये सामील करा. पुढे आहे टर्मेरिक. टर्मेरिक म्हणजेच हळद. सो हळद आपण बघितलं तर डेफिनेटली त्याच्या अँटीसेप्टिक किंवा अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीजसाठी खूप फेमस आहे. आपण सगळेच जण म्हणू की आपण तर हळद खातोच आणि खाल्ली पण पाहिजे, पण आपल्या जेवणामधून जी काय आपण खातो की आपण लोणचं खातो, भाज्या खातो, अनेक हळद असलेले बरेच पदार्थ आपण आपल्या आयुष्यामध्ये खात असतो.
पण आमची जी एक गोळी आहे हळदीची, याच्यामध्ये 50 हळकुंडांचा अर्क एका गोळीमधून मिळतो. तर नक्कीच आपण 50 हळकुंडांचा अर्क एका महिन्यात देखील खात नसू. जर मग आपल्याला एवढे सगळे पॉवरफुल अँटीऑक्सिडंट एका टॅबलेटमध्ये जर मिळत असतील, जे लाईफमधून आपल्या ह्या फ्री रॅडिकल्सला कंट्रोल करण्यासाठी मदत करू शकतात, तर का नाही इंटलेक्ट आणि टर्मरिकसारख्या दोन Antioxidants चा आपल्या लाईफमध्ये समावेश करायचा. मी तर यांची सुरुवात केलीच आहे आणि याचा मला खूप चांगला फायदाही होत आहे. अनेक माझ्या स्किनमध्ये छान चेंजेस झालेले आहेत. बऱ्याचशा Antioxidants चा मला खूप चांगला उपयोग झालेला आहे लाईफमध्ये. हेल्दी राहायला, एनर्जेटिक राहायला ह्यांचा नक्कीच मला उपयोग होतो आहे. मी तर सुरुवात केलीच आहे, तर तुम्ही कधीपासून सुरुवात करणार? आणि जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर डेफिनेटली मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे 9322359666. Thank you.